आपण खरोखर काय करायचं का? ठीक आहे, दहा जण एकत्र नाही झालो, तिघे तरी येणार, दोघं तरी येऊ, संभाषण तरी व्हायला पाहिजे. जोपर्यंत आपलं संभाषण होत नाही तोपर्यंत आपले मार्ग सुटत नाही. बरोबर ना ताई? म्हणजे संभाषण व्हायला पाहिजे. आपण घरी पण बोलायचं आहे ना, नाही तर बायको संग काय बोलतच नाही तुम्ही, असं होते. मग सगळ्या दोघांनी बोलायला पाहिजे, त्याला म्हणतात संभाषण. तर ह्या गोष्टी आहेत. आता आलेली मुलं आहेत प्रवेश, ही शंभरच्या शंभर मुलं येतात का म्हणून शाळेत एवढे दिवस काय येत नाहीये? माझा मित्र आहे त्यालाही सांगावं लागतो तो शाळेत काय येत नाहीत म्हणून. आता कसं असतं, आपली मैत्री जेव्हा होते ना तेव्हा दुसरी कामं आपण दूर ठेवतो, पण शाळेत येतो तेव्हा ती मैत्री होते आपली, आणि मैत्री घट्ट लागते आपली मैत्री. मग त्या नात्याने सुद्धा आपण मजा करतो किंवा बोलतो एकमेकांबरोबर, तेवढेच म्हणजे घट्ट नातं होतं आणि त्या मैत्रीपोटी आपण शाळेत येतो, दुसरी कामं बाजूला ठेवतो आपण. तर आलेले प्रवेश टिकवायला पाहिजे, लक्षात घ्या. जर प्रवेश प्रवेश आले पण ते शाळेतच मुलं नाही तर कसं होईल? हां, तिसरा मुद्दा घ्या का. दुसरी गोष्ट आणि महत्वाची, ह्या विद्यार्थ्यांना, ही आपली मुलं तळागाळातली आहेत, की ह्या मुलांना रोजच्या रोज खिचडी किंवा आहार, पोषण आहार मिळायलाच पाहिजे. माझा पॉइंट आहे. आणि ह्या मुलांना स्कॉलरशिप, शैक्षणिक साहित्य, जसं तुम्ही महानगरपालिकेला सदोतीस वस्तू देतात ना, त्याच्याही भयानक परिस्थिती माझ्या नाईट स्कूलच्या विद्यार्थ्यांची आहे. आणि त्या विद्यार्थ्यांना खरोखर सदोतीस वस्तू, रोज जेवण, स्कॉलरशिप आणि शैक्षणिक हा भत्ता जो आहे ना, रोजचा भत्ता मिळाला पाहिजे, ही माझी मागणी आहे सरकारकडे. आणि त्यांनी चार ते पाच पॉईंट घेतलेले आहेत. आता ह्या वर्षी त्या मीटिंगमध्ये ठरलं की आठवी ते दहावी पर्यंत मोफत पुस्तकं, वह्या पुस्तकं मिळतील.